नमस्कार मंडळी, दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आली आहे, तर सगळ्यांची खरेदी वगैरे सुरूच असेल, धावपळ सुरूच असेल, घराची स्वच्छता, त्यानंतर शॉपिंग वगैरे. तर माझंही तसंच काही सुरू आहे. आज मी मार्केटमध्ये गेले होते, तर म्हटलं चला रांगोळी वगैरे पण घेऊन येऊया. लक्ष्मीची पावलं वगैरे, स्टिकर्स हे सगळं दरवर्षी घ्यावंच लागतं आणि काही छोटी छोटी कामं असतात ना, ती आपण विसरून जातो. त्यामुळे मग दररोज खाली गेल्यानंतर जे काही लक्षात येईल ते मी घेऊन येते, म्हणजे एकदम लोड येत नाही. आता कसं झालं ना, गणपती, दसरा हे सगळं लवकर लवकर आलं, त्यामुळे दिवाळी पण लवकर आलेली आहे. तर म्हणजे उसंतच नाही अजिबात. हा सण झाला की तो सण असा पण ठीक आहे, आनंदही तेवढाच येतो प्रत्येक सणामध्ये. थोडीशी धावपळ होते, पण साफसफाईचं काम थोडं माझं हलकं झालं आहे. डीप क्लिनिंग मला करायची नाही, कारण गणपतीच्या वेळेस पण मी थोडीफार साफसफाई केली होती. त्यानंतर नवरात्रीच्या वेळेस तर पूर्ण डीप क्लिनिंग झालं होतं. आता फक्त वरचेवर थोडीफार सफाई करायची आहे, जी धूळ वगैरे आलेली असते तर ते तेच फक्त साफ करायचं आहे. तर इथे बघा किती छान छान दिवे वगैरे आले होते, तर ते पण मी सगळे परचेस केले. डीमार्टला पण मी जाऊन आले. मी काय काय आणलं आहे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी शेअर करते, डीमार्टमधून मी काय काय घेतलं. आणि बऱ्याच छान छान डेकोरेशनच्या वस्तू देखील आल्या होत्या डीमार्टमध्ये. पण अशा ज्या वस्तू आहेत ना, स्टिकर्स वगैरे, हे मी आपलं रस्त्यावर जे बसलेले असतात ना फेरीवाले वगैरे, त्यांच्याकडूनच घेते. आणि मी तुम्हाला पण सजेस्ट करेल की तुम्ही अशा वस्तू यांच्याकडूनच घ्या. जे ज्या वस्तू यांच्याकडे नाही मिळत तर तुम्ही इतर ठिकाणाहून घेतल्या तरी ठीक आहे. तर बघा, फराळाचं म्हणाल तर आता मी फराळ थोडाफार घरी करणार आहे, म्हणजे सगळं करणार पण कमी क्वांटिटीमध्ये, कारण काय होतं ना, ते खाल्लंही जात नाही आणि जर नाहीच बनवलं तर मग आपल्याला तो सणाचा फील येत नाही. घरात काहीतरी गोडधोड व्हायलाच हवं, त्यामुळे मग मी सगळे पदार्थ बनवते. एक दोन वर्षांपासून मी तसं स्टार्ट केलं आहे की सगळं बनवायचं पण अगदी थोड्या प्रमाणात. आधी मी दोन तीन पदार्थ बनवायचे आणि बाकी मग थोडं कधी विकत आणायचे. पण जेव्हा मी पाहिलं ना की रेट काहीच्या काही लावलेले आहेत. आता आमच्या इथे ना करंजी तीस रुपयाला एक नग, म्हणजे एक करंजी तीस रुपयाला असं मिळतं. बरं, ते आणखीन त्याच्यात हायजीनचा पण प्रश्न असतो, कसं बनवलेलं आहे काय आहे. त्यामुळे म्हटलं आता हे विकत आणण्यापेक्षा थोडं थोडं का होईना आपण घरीच करूया. तर आता गेल्या वर्षी मी काय काय केलं, दोन दिवसांमध्ये सगळे पदार्थ बनवून घेतले. म्हणजे दोन दिवस अगदी मी कुठे बाहेर गेले नाही, काही नाही, सगळ्या वस्तू आधी घरात आणून ठेवल्या होत्या. म्हणजे च चकलीचं पीठ असेल, मैदा, साखर वगैरे सगळं काही घरात आणून ठेवलेलं. आणि दोन दिवस स्पेशल दिवाळीच्या फराळांसाठी दिलं की घरातलं काम आणि दिवाळीचा फराळ इतकंच केलं, अजिबात कुठे बाहेरही गेले नाही. त्यामुळे मग छान असा फराळ पण झाला. आणि मग नंतर दिवाळीच्या वेळेस आपल्याला किचनमध्ये राहावं लागणार नाही, ही एक मनाला समाधान होतं की नाही तर बऱ्याचदा काय होतं, इकडे दिवाळीचं बाहेर सगळे एन्जॉय करत असतात आणि आपण घरामध्ये फराळ बनवत असतो, असं होतं. त्यामुळे आता यावर्षी देखील दिवाळी सुरू होण्याच्या आधी सगळं करण्याचा प्लॅन आहे आणि त्या पद्धतीने माझं सगळं तयारी सुरू केलेली आहे मी.
आपण काय करतो ना, खूप सारा फराळ बनवतो आणि मग त्यामुळे आपल्याला टेन्शन येतं बनवण्याचं देखील आणि आपण थकून जातो. आता जास्त फराळ बनवण्यात काही पॉईंटच नाही, कारण जेव्हा आपण दुसऱ्याला एक प्लेट देतो किंवा नातेवाईकांना फराळ देतो तेव्हा त्यांचा फराळ देखील आपल्याकडे आलेला असतो. त्यामुळे मग तो मग त्या फराळाचं काय करायचं, त्यामुळे बनवतानाच आपण आता मी सगळे जे जिन्नस आहेत ना, जसं करंजी आहे, लाडू आहे, हे सगळे पंचवीस तीस पंचवीस तीस अशा प्रमाणात बनवणार आहे आणि त्याप्रमाणेच मी सामान वगैरे सगळं आणलेलं आहे. आता बघा मार्केटमध्ये गेल्यानंतर जो झगमगाट असतो ना सगळीकडे, लाईटिंग, कंदील वगैरे विकायला सगळं काही, जणू काही दिवाळीची सुरुवात झालेली आहे असं वाटत होतं मार्केटमध्ये. आणि गर्दी देखील प्रचंड होती. डीमार्टमध्ये तर अक्षरशः श्वास घ्यायला देखील जागा नव्हती, इतकी गर्दी होती. मार्केटमधली परिस्थिती देखील काही वेगळी नव्हती. तर चला, तुमची खरेदी झाली की नाही किंवा तुमचा फराळ कुठपर्यंत आला आहे मला नक्की सांगा कमेंट करून. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेल की मी डेकोरेशनच्या कुठल्या कुठल्या वस्तू आणलेल्या आहेत. तर चला, टेक केअर, बाय बाय.